आणि जमलेले माझे बांधव, ग्रामीण ग्रामस्थ आणि मित्रपरिवार, ज्यांच्याकडे मला लक्ष देता नाही आलं, परंतु आपण एका मेसेजवर आमंत्रण केल्याने सगळे हजर झाले आणि अतिशय सहनशीलतेने आपण इथं बसून वाघ कुटुंबाचं कौतुक ऐकताय, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सांगायची गोष्ट अशी की सगळ्यात महत्वाचा सत्कार खूप झाले, पण या सत्कारा सारखा लाभ मला कुठं भेटला नाही किंवा हा योग मला माझ्या आयुष्यात पहिल्यांदा आला असा की वडिलांचा सेवापूर्तीचा सोहळा आणि माझा सेवेमध्ये येण्याचा सोहळा एकच होतोय, यापेक्षा माझं भाग्य नाही. आणि त्यामुळे हे सगळं जे श्रेय आहे ते मी माझ्या आई वडिलांना, वाघ कुटुंबाला आणि खरं तर माझे जे आजी आजोबा आहेत ज्यांचे फोटो इथे लावले त्या वाघ परिवाराच्या हेड जो कुटुंबाचा मुख्य आहे त्यांना मिळतं. मी तर एक मी तर एक काय म्हणायचं तर प्याटा आहे किंवा सोसायटी किंवा कुटुंबातनं बनलेला एक साधा माणूस आहे जो घडत गेला आणि पुढं जसं समाजाने शिकवलं, जसं कुटुंबाने शिकवलं त्या पद्धतीने उभा राहत गेलो. वडिलांकडनं खूप साऱ्या गोष्टी शिकलो. जसं की मला मला जेव्हापासून मला आठवतं की मी शाळेमध्ये गेलो आणि जेव्हापासून मला मी पहिलीत असताना आम्ही पाड्याला शाळेत होतो, मला आठवतं की पाड्याचं जे घर होतं ते अतिशय म्हणजे असे म्हणण्याची असं म्हणायला पण मी कमी नाही करणार की ते एक गोठाच होता गायींचा, जिथं आम्ही राहत होतो आणि तिथून पहिलीच्या वर्गात, दुसरीच्या वर्गात तिथून जात येत होतो. ते दिवस मला आजही आठवतात आणि ते मी कधी विसरू शकणार नाही जीवनात, किती मोठं झालो तरी. कारण ज्या समाजामधनं मी बाहेर आलो आणि ज्या समाजासाठी मी काम करायला सुरुवात केली ती आत्मीयता मला नेहमी आठवते की माझ्यामध्ये जर मी ज्या परिस्थितीतनं येऊ शकतो तर तशी परिस्थिती पुन्हा कुणावरही येऊ नये आणि माझ्याकडनं जितकं सत्कार्य करता येईल तितकं करावं. वडिलांचा एकच शब्द मला नेहमी आठवतो की तू कुठलंही काम कर पण नेहमी सातत्य जीवनामध्ये ठेव. वेळ लागला प्रत्येक गोष्टीला तरी चालेल, पण सातत्य ठेवल्याने यश नक्की मिळतं आणि शेवटपर्यंत कष्ट करत राहायचं. परीक्षा जवळ आली, परीक्षा असो किंवा जीवनाची परीक्षा असो, शेवटपर्यंत हत्यार आपण टाकायचे नाही, शेवटपर्यंत लढत राहायचं. ही प्रेरणा मला वडिलांनी दिली आणि त्या वडिलांना साथ म्हणून म्हणजे मला एक सांगा की शिक्षक जेव्हा जातात, इथं बरेचसे शिक्षक वृंद आहेत, शिक्षक परिवार आहेत, पण आपण शिक्षकांचं कौतुक करतो पण शिक्षकांच्या ज्या पत्नी आहेत त्यांचं कौतुक करत नाही, कारण त्यांचा खूप मोठा भार असतो ते कुटुंब चालवण्यामध्ये. त्याचप्रमाणे आई जशी हाऊसवाईफ असली पण तिचं खूप मोठं कार्य आहे, खूप मोठी देणगी आहे या दोघांनाही घडवण्यामध्ये, ताईला, मला किंवा मग जेही असेल परिवार सांभाळण्यामध्ये खूप जास्त सॅक्रिफाईस करावं लागतं, खूप जास्त त्याग करावा लागतो. त्यानंतर कुठेतरी काहीतरी प्रोडक्ट येतं, कुठेतरी माणूस घडतो. आणि खरं सांगायचं झालं तर माझं ह्यामध्ये खरंच काही नाहीये, जे श्रेय आहे ते फक्त आईवडिलांचं आणि समाजाचं आहे. आणि माझं फक्त एकच आहे की त्यांचं ऋण देणं आहे, ते ऋण पूर्ण करणे आणि तेच मी आज करतोय. आपण सर्वांनी इतक्या सहनशीलतेने इथं कार्यक्रमाला बसले, दोन शब्द सगळ्यांचे ऐकले, सगळ्यांनी सोहळा अतिशय सुंदरपणे केला, सगळ्यांनी जितकं सहकार्य केले त्यांचे मी खूप खूप धन्यवाद देतो. पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा आणि सेवापूर्तीच्या सोहळ्यानंतर त्यांना त्यांचं आयुष्य दोघांनाही खूप जास्त आरोग्यदायी जावो इतकीच प्रार्थना करतो. धन्यवाद.